नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या इतिहासविषयक यूट्यूब चॅनल the history हबवर. आज आपण अशाच एका जागेची सफर करणार आहोत जी प्राचीन भारतातील बौद्ध वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. नाशिक जवळील पांडवलेणी. हजारो वर्षापूर्वी खडकात खोदून काढलेली ही लेणी इतिहास, अध्यात्म आणि स्थापत्यकलेचा त्रिवेणी संगम म्हणता येईल. चला तर मग वेळ न घालवता करूया या ऐतिहासिक गूढतेच्या प्रवासाची सुरुवात. पांडवलेणी म्हणजे नाशिक शहराच्या पश्चिमेस सुमारे आठ किलोमीटर अंतरावर त्र्यंबक रोडवर असलेली एक गुंफा संग्रहाची जागा. ही लेणी सुमारे इसवी सन पूर्व दुसऱ्या ते इसवी सन सहाव्या शतकादरम्यान तयार करण्यात आली. या चोवीस लेण्या खडकात खोदून बनवलेल्या असून त्यांचा वापर प्रामुख्याने बौद्ध भिक्षूंना ध्यान साधनेसाठी आणि निवासासाठी केला होता. पांडवलेणी हे नाव ऐकून असं वाटतं की याचा काहीतरी संबंध महाभारतातील पांडवांशी असेल. मात्र इतिहासकार सांगतात की यांचे पांडवांशी थेट संबंध नाहीत. ही लेणी बौद्ध धर्माच्या थेरवाद संप्रदायाशी संबंधित आहे. पांडवलेणी नाशिक जिल्ह्यातील गिरीशिखरावर वसलेल्या असून सुमारे तीन हजार फूट उंचीवर आहेत. नाशिक त्र्यंबकेश्वर महामार्गावरून या लेण्यांकडे जाण्यासाठी सुबक पायऱ्या बांधण्यात आल्या आहेत. वर पोहोचल्यानंतर समोर उघडणारा नाशिक शहराचा विहंगम नजारा पाहून मन थक्क होते. हे स्थान फक्त ऐतिहासिकच नाही तर पर्यावरणीय दृष्टिकोनातूनही अत्यंत महत्त्वाचं आहे. सभोवतालचं हिरवळ, वाऱ्याची झुळूक आणि परिसरातील शांतता ध्यान साधनेसाठी आदर्श ठिकाण निर्माण करते. पांडवलेणी पूर्णतः बेसॉल्ट खडकातून खोदून तयार करण्यात आली आहेत. या लेण्यांमध्ये अनेक चैत्यगृह, विहार, ध्यानगृह आणि पाण्याची टाका आहेत. गुहा क्रमांक अठरा ही एक अत्यंत सुंदर चैत्यगृह आहे. यातील दगडात कोरलेला स्तूप आणि त्याभोवती असलेल्या खांबांची रचना अत्यंत अद्वितीय आहे. खांबांवरच्या कोरीव कामामध्ये कमळ, वेलबुट्ट्या, सिंहमुख यांसारखी शिल्प पाहायला मिळतात. गुहा क्रमांक तीन आणि दहा या विहार गुहा आहेत. त्यामध्ये भिक्षूंसाठी खोलीसारख्या रचना, मध्यभागी मंडप आणि भिंतीवर कोरलेल्या शिलालेख आहेत. सिंचनासाठी आणि पिण्यासाठी स्वतंत्र टाक्यांची व्यवस्था पुरातत्वदृष्ट्या अत्यंत कौतुकास्पद आहे. हे टाकं आजही पावसाचं पाणी साठवतात. या लेण्यांमध्ये अनेक ब्राह्मी लिपीत लिहिलेल्या शिलालेखा आढळतात. या शिलालेखांमधून आपल्याला त्या काळच्या समाजव्यवस्थेची, व्यापाराची आणि धार्मिक योगदानाची माहिती मिळते. पांडवलेणीमधील बहुतांश गुफा थेरवाद बौद्ध संप्रदायाशी संबंधित आहे. या संप्रदायात मूर्तिपूजेला फारसं महत्त्व नव्हतं, म्हणूनच येथे बुद्धाची मूर्ती आढळत नाही, तर स्तूप हे श्रद्धेचे प्रतीक आहे. पांडवलेणी हा ध्यानयोग आणि संघजीवन यांचा संगम होता. येथे राहणारे भिक्षू तपश्चर्या करत असत, धर्मोपदेश करत असत आणि प्रवचनही द्यायचे. पांडवलेणींच्या आसपासचा भाग प्राचीन भारताच्या दक्षिण पश्चिम व्यापार मार्गावर होता. त्यामुळे येथील लेण्यांना व्यापाऱ्यांकडूनही मोठा आर्थिक पाठिंबा मिळाला. सातवाहन, क्षत्रप आणि अभीर राजघराण्यांचा या लेण्यांच्या विकासामध्ये मोठा वाटा होता. त्यावेळी धर्मसंस्थांना राजाश्रय देण्याची परंपरा होती, ज्यामुळे अशा भव्य लेण्यांची निर्मिती शक्य झाली.
पांडवलेणीचं संशोधन एकोणावीसव्या शतकात सुरू झालं. जेम्स बर्गेस, डीबी डिसायल आणि इतर अनेक इतिहासकारांनी यावरील अभ्यास केल्यावर ह्या लेण्या जागतिक वारसा स्थळांमध्ये मोजल्या जाऊ लागल्या. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाने या लेण्यांचं जतन सुरू केलं असून पर्यटकांसाठी सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. आज पांडवलेणी ही नाशिकमधील प्रमुख पर्यटन स्थळांपैकी एक आहे. दरवर्षी हजारो पर्यटक, विद्यार्थी आणि अभ्यासक येथे भेट देत असतात. येथे एका ठिकाणी इतिहास, पुरातत्व, निसर्ग आणि अध्यात्म एकत्र अनुभवायला मिळतं. अलीकडच्या काळात लेण्यांच्या पायथ्याशी एक गोंडस संग्रहालय उभारण्यात आलं आहे, जिथे लेण्यांविषयी अधिक माहिती, प्रतिकृती आणि छायाचित्र बघायला मिळतात. या जागेचं वातावरण इतकं शांत आहे आणि पवित्र आहे की आजही अनेक योग साधक आणि ध्यानप्रेमी येथे येऊन ध्यान साधना करतात. हजारो वर्षांपूर्वी गुफांमध्ये बसून ध्यान करताना आपल्या मनाला एक वेगळीच ऊर्जा मिळते. पांडवलेणी ही एक केवळ ऐतिहासिक जागा नाही, तर ती आपल्या सांस्कृतिक जडणघडणीचं मूर्त उदाहरण आहे. इथल्या लेण्या आपल्याला सांगतात की धर्म, कला आणि विज्ञान यांचा संगम किती अद्भुत असतो. आजच्या पिढीने या ठिकाणाची केवळ पर्यटन म्हणून विचार न करता त्यामागचा इतिहास, श्रद्धा आणि परंपरा समजून घेतली पाहिजे. पांडवलेणी हे आपल्या भारताच्या वैभवशाली वारशाचं एक जिवंत उदाहरण आहे. चला मित्रांनो, आपणही एकदा नक्की भेट देऊ या पवित्र स्थळी. इतिहासाच्या गाभाऱ्यात खोल शिरून आपल्या संस्कृतीची ओळख नव्याने करूया. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. पांडवलेणीविषयी अजून काही माहिती जाणून घ्यायची असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा. अशाच आणखी ऐतिहासिक ठिकाणांची माहिती हवी असल्यास the history हबला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.